नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी nilesh sir आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा दरवर्षी सेवानिवृत्त तसेच स्वेच्छेने सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी तसेच कर्मचारी यांच्याबद्दलचा हा आला आहे, तो आपण पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागातील दरवर्षी सेवानिवृत्त तसेच स्वइच्छे सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी तसेच कर्मचारी यांना स्मृतिचिन्ह देणेबाबत म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभागातील दरवर्षी हो सेवानिवृत्त होणारे तसेच स्वइच्छेने सेवानिवृत्त निवृत्त होणारे जे काही अधिकारी तसेच कर्मचारी असणार आहेत यांना स्मृतिचिन्ह देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता संकीर्ण अकरा पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक पंचेचाळीस गृह वे असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसचा म्हणजे की काल संक्रांतीचा आलेला हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो आपण प्रस्तावना पाहूयात. यामध्ये प्रस्तावना सामान्य प्रशासन विभागामधून दरवर्षी सेवानिवृत्त तसेच स्वइच्छेने सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी तसेच कर्मचारी यांना शासन सेवेतील त्यांच्या योगदानाबद्दल एक आठवण म्हणून स्मृतिचिन्ह देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. चला तर मित्रांनो त्याबद्दलचा संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. यामध्ये शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागामधून दरवर्षी सेवानिवृत्त तसेच स्वइच्छेने सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी तसेच कर्मचारी यांना शासन सेवेतील त्यांच्या योगदानाबद्दल एक आठवण म्हणून स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात करण्याकरिता मान्यताही देण्यात येत असून त्यानुसार दरवर्षी विभागाच्या आवश्यकतेनुसार स्मृतिचिन्ह खरेदी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की या शासन निर्णयाद्वारे जे काही आपले सामान्य प्रशासन विभागामार्फ मार्फत जे काही दरवर्षी सेवानिवृत्त होणारे अधिकारी तसेच कर्मचारी असणार आहेत तसेच से स्वइच्छेने सेवानिवृत्त होणारे अधिकारी कर्मचारी असणार आहेत यांना शासन सेवेतील त्यांचे जे काही योगदान आहे त्याबद्दल एक आठवण म्हणून एक स्मृतिचिन्ह हे यापुढे हे देण्यात येणार आहे आणि त्यासाठी मान्यता देण्यासाठीचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आला आहे. चला तर मित्रांनो याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सदर स्मृतिचिन्ह खरेदी करण्याकरिता होणाऱ्या खर्चाबाबत वित्त विभाग शासन निर्णय दिनांक सतरा चार दोन हजार पंधरा वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर मधील परिच्छेद क्रमांक आठ नुसार वित्त विभागाच्या व्यय शाखेच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक सहाशे त्र्याहत्तर ऑब्लिक व्यय चार दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस अन्वये प्राप्त मान्यतेच्या अनुषंगाने प्रस्तुत शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. सदर स्मृतिचिन्हांची खरेदी करण्याकरिता उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग शासन निर्णय दिनांक एक बारा दोन हजार सोळा अन्वये शासकीय विभागांनी करावयाच्या कारवाई कार्यालयीन खरेदीसाठीच्या कार्यपद्धतीच्या सुधारित नियमपुस्तिकेतील विहित कार्यपद्धतीचा अवलंब हा करण्यात यावा. सदर स्मृतिचिन्हाच्या खरेदीचा खर्च मागणी क्रमांक ए शून्य चार वीस बावन्न सचिवालय सर्वसाधारण सेवा शून्य नऊ शून्य सचिवालय शून्य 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 एक सामान्य प्रशासन विभाग तेरा कार्यालयीन खर्च वीस बावन्न शून्य शून्य पंचवीस या लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा व मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा वीस सव्वीस शून्य अकरा एक्केचाळीस त्र्याहत्तर ऐंशी पंचावन्न साठ सात असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा जी आर डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.